काय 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 झालं? आजीने हाणलं होय. बाळाला हाणलं. कुठं हाणलं ग आजीने? कुठं हाणलं ग? आता काय करायचं? आता काय करायचं? काय नाही, हात नको लावती. ड्रम टॅक टॅकामधला ड्रम आहे या. चला अवजार जोडायचं, ऊस आणायचा. आणायचा का ऊस? ऊस आणायचा का? शुभ्रा इकडे बघ की, माझ्याकडे बघ की. चला तर तुम्ही म्हणता काय चाललंय, डोकं विचारायचं सकाळपासून टाइम नाही. स्वयंपाक केला मस्त छान अशी भाजी भाकरी जेवण केली. ते सगळं झाल्यावर तूर केली. तूर केलेली तुम्हाला दाखवते. तुरीची डाळ वरण, वरण खातं वरण, तुरीचे वरण बनतं. ती तुरीची डाळ केली. डाळ म्हणजे तूरच आखी होती, त्यात काय असं घाण घुण असते ना जी, ती काढलं बाजूला आणि अशा पिशव्या भरल्या. थोड्याच झाल्या त्या, एक सात सात आठ पिशव्या होत्या. तिकडं आई ना आप्पा ट्रॅक्टर जोडते ते, कारण की आम्हाला जायचंय ऊस आणायला. ऊस म्हणजे गुरांना खाया ऊस. तिकडं होता अवजार असं जोडलं चाललंय. तिकडं मशीन आहे, त्या मशीनवर केली फक्त चाळणी टाकली की घाण सेपरेट आणि तूर सेपरेट, असं वेगवेगळं. परत उद्याच्याला मस्त अशी भोगी आहे, तर बाजरीच्या तीळ लावून बाजरीच्या भाकरी. हो का, बाजरी घातली उन्हाला छान अशी वाळाय, कोथिंबीर वाळाय टाकली या. तिकडं मोठी मोठी गुलाबाची फुलं आल्यात मस्त अशी दारात वातावरण. इकडं शुभ्रा कोलगेट खाती. शुभ्रा कोलगेट नाही खाऊ माऊ, कोलगेट खायची गोष्ट नाही. हम्म ट्रॅक्टर चालू आहे, तुम्हाला आवाज येतोय का नाही काय माहित नाही, पण असू द्या, तसंच काढते व्हिडिओ. म्हणलं सकाळ सकाळ तर काय काढणं झालं नाही. आता वाजले ते पावणे तीन, पावणे तीन जायचं आणि मग माघारी यायचं. आम्हाला यायला चार साडेचार वाजतील. आल्यावर परत सगळं चकाचक आवरायचं. आवरून चहा पाणी करून झालं की परत आणि बाजार आणायला जायचंय. उद्या ही लागतं ना घेवड्या शेंगा, वांग, गाजर, हरभरा, अजून तसली भाजी, भोगीची भाजी म्हणतात त्याला. परत अजून दुसरं बळ बरंच असतं, हुरडा लागतो टाकायला, बोर, ऊस, असं काय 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 ती परत छोटे छोटे भरायला त्यात खण भरायला. आता उद्याच्याला भोगी, परवा दिवशी संक्रांत. सगळ्यांची छान छान संक्रांतीची तयारी झाली असल. आमची झाली. शुभ्रा झाली का? शुभ्राला छान अशा आजीने बांगड्या आणल्यात. आणल्यात का दावा? हा छान. चुप होय. काय करती तू? काय करती? जेवली का? वडापाव खाल्ला का? Samosa, patties, burger, pizza, <laughs> dabeli, paneer tikka.
टिक्का पनीर. अजून काय ग?
अजून
शुभ्रा अमोल अमोल अमोल
दुबा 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 अमोल
जाधव, राहणार गोजुबावी,
दादू अंदर उदबाई
तालुका तालुका माझ्या साडीला पुसती वय. शुभ्राने आमच्या कोलगेट हो का कापली होती आम्ही सकाळी. कोलगेटची टूथपेस्टच राहिली बाजार आणताना, आता आज येता येता आणायची. तर आम्ही कापून त्यातलं यूज केलं. तर शुभ्रा चाललंय ती बोट घालून घालून काढते आणि खायचं चाललंय. कोलगेट खाते तू गंधू? माग सरक, माग सरक. हम्म जोडले का?
काय काय
चला तर जातो आता छान असं रानात ऊस वगैरे घेऊन येतो. बोर हुरडा असं काय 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 बोर ऊस आणि हुरडा हे तीन रानातच भेटतं, बाकी सगळं विकत आणायचं. दुसरं घेवड्या शेंगा पण आहेत आमच्यात, बाकी दुसरं आणायचं. मग घेवड्या शेंगा थोड्या निघतील जेवढ्या पाहिजे असतात तेवढ्या. आणि इकडं दारात पण ऊस आलाय आमच्या, हो का. ऊसाची चिंताच नाही, इतका ऊस भारी आलाय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कोणी कोणी जेवण केलं कमेंट करून सांगा. आम्ही जेवण केलं. बाय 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 कर ग, बाय कर की सगळ्यांना. Bye bye.
आ
कोलगेट नाही खाऊ. Bye bye.
काबू.
उम्मा तिला काहीच येत नाही, काहीच येत नाही ना तुला? येतं पण नादवली आता कोलगेटच्या टूथ टूथपेस्टला. तर बाय बाय.